तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याला बघायचं आहे कापूस बाजारभाव. आज तारीख आहे सव्वीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. तर आजचे ताजे कापूस बा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की क्लिक करा. तर चला जाणून घेऊया आजचे कापूस बाजारभाव. आपली पहिली बाजार समिती आहे अकोट येथे सरासरी भाव भेटला आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सेलू दिवाळी पाडव्याला सरासरी भाव भेटला सात हजार एकशे पन्नास. महाराष्ट्रामध्ये सरासरी भाव चालू आहे सहा हजार सातशे वीस. आणि सध्याची स्थिती आहे बाजारभाव हमी भावापेक्षा सुमारे दीड हजार रुपयांनी कमीच आहेत आणि आपल्या कापसाला थोडे भाव वाढले पाहिजे मित्रांनो, त्यासाठी तुम्ही चांगली कमेंट करा. तर पुढची बाजार समिती आहे आपली भद्रावती येथे पंधरा क्विंटलच्या आवक सहा हजार नऊशे रुपये भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे सावनेर येथे पाचशे क्विंटलच्या आवक सहा हजार पाचशे रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. तर पुढची बाजार समिती आहे आपली बीड येथे एकशे एकवीस क्विंटलच्या आवक कमाल भाव भेटला सात हजार दोनशे रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे आपली यवतमाळ येथे दोनशे चौतीस क्विंटलची आवक सहा हजार सातशे पन्नास रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. आणि आपली पुढची बाजार समिती आहे परभणी येथे दोन वीस क्विंटलची आवक होऊन आठ हजार एकशे दहा रुपयाचा भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.